भाद्रपद महिना सुरू झाला आणि आमच्यातला कोकणी माणूस जागा झाला. मग काय, तिकीट बुक केल्या आणि निघालो आमच्या कोकणातल्या घरी आमच्या bappaच्या दर्शनासाठी. नमस्कार, मी स्वानंदी. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जसं जसं आम्ही पोचायला लागलो तसं तसं पावसाने हजेरी लावली आणि मग दिसू लागले ते सुंदर धबधबे. जेथे kokan रेल्वे पोचत नाही तेथे कोकणी माणसाला पोचवणारी लाल परी मला दिसली आणि मग ही लाल परी बघत बघत आम्ही पोचलो आमच्या घरी. चला तर मग आमच्या bappaचं दर्शन घेऊया. bappaचं सुंदर आणि हे निरागस रूप पाहून मन कसं प्रसन्न झालं.
गणपती bappa मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शुभमंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गळा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शुभमंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. माझे माऊली निजरावरी कर, निजरावरी कर ठेवुनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली.
संत मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला.
संत मंडळीने पत्र पाठवले ओझर गावाला.
पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला.
पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजाननाची आवड होती धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड होती धावत आलो
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.
मोरया रे
bappa मोरया रे, मोरया रे bappa मोरया रे, मोरया रे bappa मोरया रे, मोरया रे bappa मोरया रे, मोरया रे bappa मोरया रे.
गणपती bappa मंगल मूर्ती सदा सर्वदा
मोरया. मोरया. योग तुझा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता.
जय जय रघुवीर समर्थ. मोरया
मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा घाल तू घाल पोटी.
आरती करून आम्ही जोड्याने bappa चं दर्शन घेतलं. ही बघा आमची स्वरांगी bappa च्या गाण्यावर कशी रील बनवते. भातशेती बघत बघत आम्ही निघालो वाडीतल्या bappa च्या दर्शनासाठी. चला बघूया. bappa च्या मूर्ती कितीही वेगवेगळ्या असल्या तरी मनाला प्रसन्नच करतात. इथे प्रत्येकाने आपापले कलाकौशल्य दाखवत bappa साठी देखावा तयार केला आहे. हे पाहून मी तर खूप खुश झाले. तुम्ही झालात की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. vaditil bappa चं दर्शन तर झालं, आता वेळ झाली आहे ती कोकणातील भजन आणि पारंपरिक फुगडी बघण्याची. चला तर मग पाहूया आणि त्याचा आनंद घेऊया.
चल गोविंदा येतो मजवर
गुलाल खेळीतो छाया गुलालाचा भाग, आमच्या वेण्या झाल्या, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखर, घडव घडव रे सोनारा, बारीक भिजवाला भिजवाला. पदरावर फोटो काढू पदरावर, आमच्या उरावर पडू नको म्हणजे झालं. पैठंगी पैठंगीवर मोर, माझ्याशी फुगडी घालते चंद्राची कोर. गणपतीच्या मंडपेला बांगल्या बांधल्या कांगण्या, आम्ही दोघी जाऊ बाई उंच टिंगण्या. वर पैठंगी पैठंगीवर मोर, माझ्याशी फुगडी घालते चंद्राची कोर. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. सोन्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याने मला बोलवली, रात गाजवली पोरी पिंगा. अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली भगवंता, मला अलीकडे ने मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.